छगन भुजबळ म्हणाले, अंतरवालीत दगडफेक आणि लाठीमार झाला त्यावेळी हा निघून गेला. आता मनोज जरांगे म्हणाले, चमत्कारी बाबा. मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. ज्यावेळी अंतरवाली सराटीत दगडफेक झाली त्यानंतर जो लाठीचार्ज झाला त्यावेळी मनोज जरांगे तिथून निघून गेला होता. रात्री दोन वाजता राष्ट्रवादीचे दोन आमदार तिथे गेले होते. एक स्थानिक आमदार आणि रोहित पवार तिथे गेले. या दोघांनी परत तिथे आणून त्याला बसवला असा दावा मंत्री छगन भुजबळ यांनी केला होता. आता मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. छगन भुजबळ यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना जरांगे म्हणाले, आलाच का तो? ते कुठे गेलं तर काय माहिती. तो महात्मा पाहिजे होता एखादा, चमत्कारी बाबा आहे तो. छगन भुजबळांना वेड लागलंय, त्यांना आरोप करण्यापलीकडे काही करता येत नाही. आरोप करतोय तर सिद्ध करा. देवेंद्र फडणवीसांची शक्ती तुमच्या मागे आहे, त्याचं आम्ही आता काही मनावर घेत नाही. छगन भुजबळला गोरगरीब मराठ्यांमध्ये आणि ओबीसींमध्ये दंगली घडवायच्या आहेत. सध्या देवेंद्र फडणवीसांचे आमदार म्हणत आहेत सध्या मणिपूरसारखी परिस्थिती होणार आहे, यांना शिक्कामोर्तब केलेलं आहे. दंगली घडवून निवडणुका लढवायच्या आहेत.
बाकीची माहिती मला काही कल्पना कुठली नाही, परंतु एक आहे, ज्या वेळेला सुरुवात झाली, दगडफेक झाली अंतरवाली सराटीमध्ये, त्याच्यानंतर जो लाठीमार झाला त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे जरांगे तिथून निघून गेला होता. रात्री दोन वाजता राष्ट्रवादीचे दोन आमदार, एक स्थानिक आमदार आणि एक रोहित पवार यांची नावं पुढे आली आणि काय ना टोपे, राजेश टोपे, या दोघांनी त्याला परत आणून तिथे बसवला आणि पवार साहेबांना तिकडे नेलं. पवार साहेबांनी गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले आणि खरी माहिती जी आहे त्या दोघांना पण जे गेले तिथे नेते त्यांना कल्पना नव्हती, पवार साहेबांना पण आणि उद्धवजींना सुद्धा, की तिथे पोलिसांवर मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली. ऐंशी पोलीस आणि महिला महिला कर्मचारी पण पुरुष कर्मचारी पोलीस हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते आणि नंतर स्वतःच्या संरक्षणासाठी हा लाठीहल्ला करण्यात आला. परंतु एकूण काय झालं, ते दोन्ही नेते गेल्यामुळं आणि एकच बाजूच्या मोठ्या प्रमाणावर जनतेमुळे जन जनतेच्या पुढे आली, त्याचा फायदा जे आहे ते जरांगेंना मिळाला आणि त्याच्यामध्ये ह्या दोघांचा हात आहे असंच तिथल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे.
आंतरवाली सराटीमध्ये अं, जो लाठीचार्ज झाला होता त्या लाठीचार्ज नंतर जरांगे जे आहे ते पळून गेला होता आणि त्यानंतर रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी त्याला त्या ठिकाणी आणून बसवला, असा खळबळजनक दावा जो आहे तो अं, छगन भुजबळ यांनी केलेला आहे.
ए आलंच कधी कुठं गेलं तर काय माहित. त्यो महात्माच पाहिजे होता एखादा, लिंबू कापिणारा, अंगारा लावणारा. त्याला लय चमत्कारिक बाबा आहे, ते चमत्कारिक बाबा लय कळत आहे.
चमत्कारिक बाबा आहे. अरे बाबा, आणि बाबा दिसतोय दाढी ते सध्या बाबा लगे टिळा लाव थोडा असा एक नसतो का ते असा असं असं इकडून इकडून असं. अरे बाबा तपासण्याला आता आता लागत आहे गिरायक त्याला बरंच, आता आता गिरायक लागत त्याला, लय अंतर्ज्ञानी आहे ते, त्याला लय कळत असलं. फक्त एक ध्यानात ठेवी, दंगली घडून येऊन देऊ नको. हा, तो स्वप्न पूर्ण करू नको, गोरगरीब ओबीसी मराठी अंगावर घालू नको, ध्यानात राहू दे. म्हातारपणाला पापाचा डाग लावून घेऊ नको, ध्यानात राहू दे. बाकीचं बोल, तुला काय बोलायचं. हा, तो या डोक्यात जे म्हातारपणाला एक जी मस्ती आलेली ना ती फक्त येऊन देऊ नको. गरीबात दंगली लावू नको तू. हा, उपोषणाच्या पुढे उपोषण बसायला लावून दंगली घडून आणू नको. आमचं आणि त्यांचं कसलंच वैर नाही. हो, गोरीब गोरगरीब ओबीसीचं आमचं हे पाप मात्र तू करू नको, एवढं ध्यानात राहू दे. तू पाप करू नको विनाकारण, कारण ज्यांच्यामुळं ज्यांच्या आंदोलन आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते लोक तू मराठ्यांच्या अंगावर घालू नको. आणि त्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही फुकट इकत भांडण त्याच्यामुळे घेऊ नका. तुमचं आमचं काय नाहीये, तुमचे आमचे ताट एक आहेत. घोर गरिबाच्या उगच उगच हे छगन भुजबळ मारामाऱ्या लावणारे. आणि छगन भुजबळ म्हातारपणाला तू हे काम करू नको. हा, तू शेवटी बुद्धीचा वापर कर, तुझ्या वयाचा विचार कर. हा, तू गोरगरिबात तू बंगल्यात दडून बसशील, तू येशीत बसशील, गोरगरिबांना भोगावं लागतंय आम्हाला, गरीब मराठ्याला, गरीब ओबीसीला. तू आमच्यात वादा लावायचं फडणवीस ऐकून बंद कर. हा, एवढं मात्र ध्यानात ठेवतो. बाकीचं मी बघतो कोण कुठं गेलता आणि कोण कुठं होता आणि कोणी आणून बसेल आणि काय आहे. सरकार आहे फडणवीस जवळ, फडणवीस करीन चौकशी.
Bureau report, S B N Marathi, Beed.